श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि सकाळची सुरुवात माझ्या सकाळी पावणे पाच वाजल्यापासून झालेली होती. आणि आजची रांगोळी दाख कपाटात असं सगळं कोंबून कोंबून ठेवलेलं होतं, ते सगळं बाहेर काढलेलं आहे मी. आणि आता सगळं घडी घालून घेणार आहे. संध्याकाळचे वाजलेले आहेत, मला वाटते नऊ वाजले असतील, साडेआठ ते नऊ वाजले असतील त्यावेळी मी हे काढलेले आहे. अजून माझा स्वयंपाक व्हायचा आहे. दुकानातून मी आत्ता आलेले आहे, पण म्हटलं हे असंच पडलं तर असंच पडणार म्हणून सगळं काढलं. किती पण वेळ होऊन दे म्हटलं, आज हे घडी घातल्याशिवाय काय आपण झोपायचं नाही, कारण सारखं इकडं कपडे तिकडे कप तिकडं कपडे, घरभर सगळ्या पसाराच बघून वैताग आलेला. त्यामुळे पटापटा सगळी कपडे घडी घातली. घरभर जर कपडे पडलेले असली तर अजिबात चांगलं वाटत नाही, त्यामुळे सगळी कपडे घडी घातली आणि मग स्वयंपाक केला. स्वयंपाक काय आज वांग आणि भातच करणार आहे, जास्त काही करणार नाही, कारण हे डबलला थांबलेले आहेत आणि मी आणि श्रीच दोघंच आहे जेवणाला. नवीन वर्षात सुरुवात झालेली आहे मैत्रिणींनो. कोणी कोणी नवीन वर्षात काय काय संकल्प केलेला आहे ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. मी माझ्या मनाला तर संकल्प केलेला आहे की कायम पॉझिटिव्ह राहायचं, मग ती परिस्थिती कोणतीही असून दे, चांगली असून दे वाईट असून दे, कायम आपण पॉझिटिव्ह राहायचं, कारण आपलं आयुष्य म्हणल्यावर सगळ्या गोष्टी येणारच आपल्या आयुष्यात आणि कोणत्याच गोष्टीत हार मानायची नाही असं मी ठरवलेलं आहे. आणि जास्तीत जास्त आपल्या स्वतःकडे मी लक्ष देणार आहे, म्हणजे स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देणार आहे. कारण आपण बायका कसं करतो तर नेहमी घरातल्यांचा विचार करतो, पण आपल्या शरीराचा आपण विचारच करत नाही. आणि त्यामुळं काय होतं तर आपल्या शरीराचं नुकसान कसं झालं, कधी झालं हे सुद्धा आपल्याला कळत नाही. काय होते त्याला, काय होते त्याला म्हणून आपण सगळ्या गोष्टी ढकलत असतो. पण ज्यावेळी आपल्या लक्षात येतं की आपल्या शरीराचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, त्यावेळी वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे तुम्हीसुद्धा मैत्रिणींनो आधी स्वतःचा विचार करा, स्वतःसाठी थोडा वेळ काढा. आयुष्य म्हटलं की कामंही संपणार नाहीत, लक्षात ठेवा. कामंही असणार आणि कामंही आपल्याला केलीच पाहिजेत. कामं करत आपल्याला सगळ्या गोष्टी मॅनेज करता आल्या पाहिजे. नाहीतर कसं करतात बघा, सकाळी उठल्यावर हे काम आहे ते काम आहे, कुठं काय करायचं, जाऊन दे तिकडं, राहून दे, असं म्हणून आपण आपल्याकडे दुर्लक्ष करतो. आणि सकाळची जी वेळ असते बघा ती खूप चांगली असते. सकाळच्या वेळेमध्ये तुम्ही कोणती तरी योगासने किंवा पाच मिनटाची असून दे, दहा मिनटाची असून दे, ती योगासने करत जावा किंवा निदान वॉकिंगला तरी जात जावा. आता माझंसुद्धा सांगतो तुम्हाला, बऱ्याच वेळा असं होतं मी करायचं करायचं म्हणते आणि राहून जातं. बघू शकता तुम्ही कपाटात कुठं कुठं काय काय कोंबून ठेवलेलं आहे, सगळं बाहेर काढलं मी. आणि जी पाठीमागची कपडे दिसत आहेत ती स्त्रीला लहान होत आहेत. मग यांच्या मा मामांची मुलगी आहे, तिचा मुलगा आहे, तिला ती कपडे बसतात, त्याला मी ती द्यायसाठी बाजूला काढून एका कॅरीबॅगमध्ये घालून ठेवलेले आहेत. आणि आपण घेतलेली कळशी ती पण आहे तिथं. आणि आयुष्यात मैत्रिणींनो जेवढ्या गोष्टी मिळाल्या आहेत त्यात समाधान मानायला शिका, कारण आपल्याला किती जरी मिळालं तर आणि वाटतं की त्याच्या पुढचं पण मिळालं मिळावं. कित्येक बायकांचं सुद्धा मी असं बघितलेलं आहे बघा, ईर्ष्या ईर्ष्या अजिबात कुणावरही करायची नाही मैत्रिणींनो, कारण जो जो माणूस ईर्ष्या करतो तो त्याची कधीच प्रगती होत नाही. तिनं केलं म्हणून मी करणार, किंवा तिनं ती साडी आणली म्हणून मी आणणार, तिनं ती वस्तू आणली म्हणून मी आणणार, हे चुकीचं आहे. कारण प्रत्येकाची कुवत ही वेगवेगळी असते, लक्षात ठेवा.
प्रत्येकाची.
प्रत्येकाची कुवत वेगळी, तसेच प्रत्येकाच्या गरजासुद्धा वेगवेगळ्या असतात. तिला गरज असेल त्यावेळी ती वस्तू आणेल, मग आपल्याला गरज असली तरच आणायचं, नाहीतर उगाच आणायचं आणि पसारा करायचा, ह्याला काय अर्थ नसतो. ईर्ष्येपोटी बघा, ती करायला म्हणून आपण करायचं, तिने ती साडी नेसल्या, तिने तो ड्रेस घातलाय, तिने तो गाऊन घातलाय, मग मला पण तेच पाहिजे, तिने तसं घर बांधले तर मी पण असंच बांधणार. असल्या गोष्टी कधीही करू नका. स्वतःसाठी जे योग्य आहे तेच करा. आणि शेवटी कसं असतं, ज्याच्या त्याच्या कर्माचा आणि ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग असतो. नशिबात आपल्या जे आहे तेवढंच मिळत असतं. प्रत्येकाचं नशीब हे वेगळं असतं. तिच्या नशिबात जर जास्त काही असेल आणि तुमच्या नशिबात नसेल तर तुम्हाला ते मिळणारच नाही. मग उगाचच तुम्ही ते मिळवण्याच्या पाठीमागे लागला तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही, लक्षात ठेवा.
आणखीन एक म्हणजे माणसाने नेहमी कामात राहावं. कामात राहिल्यामुळे काय होतं तर आपला वेळसुद्धा सत्कारणी लागतो, चार पैसेसुद्धा मिळतात आणि नको त्या गोष्टीत आपला वेळ जात नाही आणि नको त्या गोष्टीमुळे आपल्याला घाण सवयसुद्धा लागत नाही. एक एक बायकांना बघू शकता तुम्ही, कामच नसतात, त्यामुळे ती इतरांची उणी दुणी काढणे किंवा इतरांच्यामध्ये काहीतरी खोड्या करणे असं करत बसतात. त्याच्यापेक्षा काम कोणतंही करा मग तुम्ही, खरं कामात आपलं मन रमवा. जर कामात मन म्हणजे रमवता येत नसेल किंवा हे नसेल तर वाचनात, भजनात याच्यात जरी मन तुम्ही रमवलं काहीतरी शिकण्यात तरीसुद्धा खूप चांगलं आहे. तीनच माणसांची कपडे आहेत मैत्रिणींनो, पण पसारा बघू शकता तुम्ही. गडबडीत गडबडीत सकाळी कामाला दुकानात जायचं आहे म्हणायचं आणि सगळं टाकायचं पळायचं, टाकायचं पळायचं. मग एका दिवस असा खूप मोठा गोंधळ होतो बघा, सगळं आवरावं लागतं. आणि बघू शकता तुम्ही आत्ता माझं सगळं घडी घालून झालेलं आहे. आणि आमचा बंड्या बघा किती घाण झालेला आहे, याला एक आंघोळ घालायची आहे. वांग झालेला आहे माझा, आता जेवून घेणार आहे. वांग भात एकच नंबर झालेला मैत्रिणींनो, खूप छान लागत होता आणि काहीही घातलं नाही वांग्यात. बघू शकता तुम्ही, खूप मसाला वगैरे घातला तर अजिबात चांगलं लागत नाही. साधं सिंपल वांग केलं तर खूप छान लागतं. आणि याला म्हणतो ते मी अभ्यासला बस रे बस म्हणताना डोक्यात दप्तर मारून घेत आहे. आणि देवांना आज दिवा अगरबत्तीसुद्धा केली नाही, कारण आल्याल्या मी त्या कपड्यातच बसलेले होते. आणि याचा असा उद्योग चालू असतो. वांग भात मैत्रिणींनो या खायला. श्री कधीच भात खात नाही, पण आज त्याने वांग भात खूप छान झालेलं त्यामुळे खाल्लं. तर भांडी काही जास्त नाही आहेत, आम्ही दोघं जेवलेली दोन ताटं तेवढीच आहेत आणि कुकर एक असणार आहे भाताचा. बाकीचं काय भांडी जास्त नाही, कारण मगाशी मी भांडी घासलेली होती. आणि डेरे आबासारखं बघू शकता तुम्ही कसा हा पोटावरनं डेरीवरनं हात फिरवत आहे. हे पहा, एवढी चारच भांडी आहेत. मी दुकानात नेलेला डबा एक होता आणि याला पेडगिरी घातली की निम्मी खातो आणि निम्मी टाकूनच देतो, असा हा आमचा बंड्या आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. आणि मकर संक्रांतीनिमित्त मैत्रिणींनो मी उखाण्याचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तोसुद्धा नक्की ब बघा आणि मला उखाणे कसे वाटले ते नक्की कळवा.